लग्न जमवताना होणाऱ्या जोडीदाराला आधी हे प्रश्न नक्की विचारा आणि नंतरच लग्नाला होकार द्या. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यात जोडीदार निवडताना थोडे जागरूक राहून निवडा, कारण त्यावर तुमचे भवितव्य आणि संपूर्ण आयुष्य अवलंबून असते. म्हणूनच पुढील प्रश्न होणाऱ्या जोडीदाराला नक्की विचारा आणि नंतरच लग्नाचा निर्णय घ्या. एक. जोडीदाराची खरंच लग्न करण्याची इच्छा आहे का हे नक्की विचारा, कारण बरेच वेळा असे होते की जोडीदाराची लग्न करण्याची इच्छाच नसते किंवा अजून थोडे वर्ष किंवा दिवसांनी त्यांना लग्न करायचे असते. मुले असोत किंवा मुली, काहींना स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांना वेळ हवा असतो, तर काहींना लग्नच करायचं नसतं, पण घरचे मागे लागून जबरदस्तीने त्यांची लग्न जमवण्याचा प्रयत्न करतात. मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे ते लग्नानंतर कधीच खुश राहत नाहीत. दोन. लग्न करण्यापूर्वी एकमेकांकडून काय अपेक्षा आहेत हे समजून घेणे गरजेचे असते. काहींच्या रूपावरून काही अपेक्षा असतात, तर काहींच्या स्वभावावरून कोणाला बोलकी तर कोणाला शांत स्वभावाचा जोडीदार हवा असतो. एका कुटुंबातून दुसऱ्या कुटुंबात जाताना तिथल्या चालीरीती, प्रथा, संस्कार, अगदी धार्मिक गोष्टीसुद्धा काय आहेत आणि त्या पूर्ण करण्याकरता काय अपेक्षित आहे हे विचारणेही तितकेच गरजेचं असतं. आजकाल नोकरीमध्ये स्थैर्य मिळणे अवघड आहे. अशावेळी स्त्री पुरुष दोघांनीही कुटुंबाची जबाबदारी उचलली पाहिजे. त्याकरिता लग्नानंतर कायमस्वरूपी जबाबदाऱ्या पेलू शकतील का हे प्रश्न जरूर पाडावेत आणि त्यावर समाधानकारक उत्तर असेल तरच पुढे जावे. चार. लग्नाच्या बेडीत अडकून पडण्यापूर्वी होणाऱ्या जोडीदाराला स्पष्ट विचारा की त्याला कुठली व्यसनं आहेत का? चांगल्या स्थळाला जर व्यसनाधीन स्थळ मिळाले तर आयुष्य बर्बाद होईल. तसे होऊ नये म्हणून त्या व्यक्तीस त्यांच्या घरातील सदस्यांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना तसेच जवळच्या लोकांकडे त्यांच्याबद्दल चौकशी करणे गरजेचे असते. पाच. खानपानविषयी माहिती विचारा. बरेच वेळेस शाकाहारी व्यक्ती शाकाहारी जोडीदार पाहिजे असतो. मांसाहार करणारे असतील तर मांसाहारीच जोडीदार हवा असतो. मग बायकोने मांसाहारी पदार्थ घरी बनवले पाहिजे अशी अपेक्षा असते. यामुळे ही गोष्टही लग्नापूर्वीच विचारणे गरजेचं आहे.
शाकाहारी व्यक्ती जोडीदार मांसाहारी चालणार आहे का किंवा मांसाहारी व्यक्ती शाकाहारी जोडीदार चालणार आहे का, हे स्पष्ट विचारणे गरजेचे आहे. सहा. आयुष्यात आधी कोणी होती का किंवा होता का, काही रिलेशनशिप होते का, हे माहीत होणे गरजेचे असते, कारण त्यावरून लग्नाचा निर्णय घेणे सोपे होते. जर अगोदर माहीत नसेल आणि अचानक अशी बातमी समजली किंवा ती व्यक्ती पुन्हा त्यांच्या आयुष्यात आली तर मानसिक धक्काच बसेल. त्यातून अविश्वास, इनसिक्युरिटी निर्माण होते. आपल्यापासून ही गोष्ट लपवली गेली याचे दुःख व त्रासही होतो. यामुळेच ह्या गोष्टी आधीच स्पष्ट करा. सात. शिक्षण हे सुद्धा महत्त्वाचे असते, कारण एकमेकांना साजेसे, शोभेल असे राहणीमान, वागणे, विचार, व्यवहार हे त्यातूनच व्यक्त होत असतं. शिक्षणातून आत्मविश्वास वाढतो तर राहणीमानातून व्यक्तिमत्व प्रभावी बनतं. शिक्षण आणि राहणीमान एकमेकांना पूरक नसेल, सुशिक्षित आणि संस्कारित नसेल तरीही विचार, वागणे यात खूप मोठा फरक पडतो. आठ. ध्येय जास्त महत्त्वाकांक्षी असेल, ध्येय मोठे असेल तर त्यामुळे जोडीदार लग्नानंतर आपल्याकडे दुर्लक्ष तर करणार नाही ना? त्यामुळे ध्येय आणि वैवाहिक जीवन यांची सांगड कशी घालणार हे विचारणेही तेवढेच गरजेचे आहे. नऊ. आजच्या आधुनिक जीवनशैलीत कुणावर सहज विश्वास टाकणे म्हणजे लॉटरीच असते. त्यामुळे विवाह जुळण्याच्या अगोदर दोघांनीही शारीरिक आणि मानसिक चाचण्या करून घ्याव्यात. त्यामुळे फसवणूक होऊन मुलींचे किंवा मुलाचे आयुष्य बर्बाद होणार नाही. मुलं होऊ देणे अथवा न देणे ह्याबद्दलचे मतही विचारणे गरजेचे असते. याविषयी फॅमिली प्लॅनिंग करणार आहात का हेही विचारणे गरजेचे आहे. दहा. घर, घरातील सदस्य आणि त्यांचे स्वभाव, ते कोणत्या परिस्थितीतून आले आहेत हेही विचारणे गरजेचे आहे. जवळचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, त्यांच्या ओळखी, फोन नंबर, घरातील सर्वांचे फोन नंबर विचारणे. जर सहज दिले तर समजून जावे की आत बाहेर असे वेगळे काही दाखवत नाही. तसेच एकमेकांचे स्वभाव कसे आहेत. बरेच वेळा असे होते की जोडीदार रिझर्व्ह आहे हे लग्नानंतर समजते. तो किंवा ती आपल्या बऱ्याच गोष्टी लपवून ठेवत असते किंवा असतो. त्यातूनच पुढे गैरसमज वाढतात. त्याशिवाय आवडीनिवडी काय आहेत, संगीत आवडते का, मूव्हीज आवडतात का, कोणते छंद आहेत, कोणता रंग आवडतो, कपडे कोणते आवडतात, तसेच फिरण्याची आवड आहे का? निसर्गरम्य ठिकाणी जायला आवडते का? कारण एखाद्याला फिरण्याची आवड असते तर काहींना घरीच राहायला आवडते. त्यामुळे दुसऱ्या उत्साही जोडीदाराला हिरस होतो. त्यामुळेच अशा बारीक सारीक प्रश्न पडून ते जाणून घेणं गरजेचं असतं. कारण एकमेकांच्या आवडीनिवडी जुळणेही तितकेच महत्त्वाचे असते. प्रत्येकाचे दृष्टिकोन, विचार हे येणाऱ्या विविध अनुभव आणि इतरांच्या अनुभवातून येत असतात. शेवटी लग्न म्हणजे एक लॉटरीच असते, जी प्रत्येकाला लागत नाही. म्हणूनच घाई गडबडीत विचार न करता किंवा दबावात लग्न न करता पूर्ण वेळ देऊन, विचार करून, सतर्क राहून लग्नाचा निर्णय घ्या. कारण आयुष्य तुमचे आहे. जे चांगलं किंवा वाईट होईल ते फक्त तुम्हालाच सोसावं लागणार आहे. विचार आवडल्यास लाईक जरूर करा आणि माहिती उपयुक्त वाटली तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.